ग्रामीण भागातील मूलभूत गरजांना प्राधान्य देत विकास कामांचा वेग अखंडपणे सुरू राहील असा विश्वास व्यक्त करत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य वैभव पाटील यांच्या निधीतून वेजेगाव येथे विविध विकास कामांचा भव्य शुभारंभ करण्यात आला. आज जिल्हा वार्षिक जनसुविधा योजना अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या रस्ते विकास व मजबूतीकरण, काँक्रिटीकरण, विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवणे तसेच गावाच्या सुशोभीकरणासाठी संबंधित महत्त्वपूर्ण विकास कामांचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधण्यात आला. यावेळी नागरिकांच्या अडचणी, गरजा व अपेक्षा जाणून घेत त्यांच्या समस्या ऐकून घेण्यात आल्या. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मजबूत रस्ते, दर्जेदार पायाभूत सुविधा उभारणे हे आमचे प्रमुख प्राधान्य असून या विकास कामामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ व सुरक्षित होणार आहे, असे मत यावेळी वैभव पाटील यांनी व्यक्त केले. वेजेगावसारख्या ग्रामीण भागात रस्ते, वीजपुरवठा व सुशोभीकरण यांसारख्या मूलभूत सुविधांचा विकास झाल्यास शेती, व्यवसाय, शिक्षण व आरोग्य सेवांनाही चालना मिळते. यामुळेच अशा जनहिताच्या कामांना प्राधान्य देत टप्प्याटप्प्याने विकासाचा आराखडा राबवण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. आगामी काळातही पायाभूत सुविधा, रस्ते विकास, पाणीपुरवठा व विविध जनकल्याणकारी योजनांच्या माध्यमातून वेजेगावसह परिसरातील गावांचा विकास अधिक गतीने साध्य करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. वेजेगावमधील विकासाच्या दिशेने एक पाऊल पुढे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.